नमस्कार मित्रांनो, Swad Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आम्रखंड. त्याकरिता इथे मी दही घेतलेली आहे. ही दही मी दोन तास बांधून ठेवली होती फडक्यामध्ये आणि याचा पाणी काढून ही दही घेतलेली आहे. आंब्याचा प्युरी करून घेतलेली आहे, पिठी साखर घेतली आहे, ड्रायफ्रूट्स मी कापून घेतलेले आहे आणि वेलची पूड घेतली आहे. आता वळूया कृतीकडे. मी एक बाउल घेतला आहे, आता त्यामध्ये मी ही दही घालत आहे. आता ही जी आंब्याची प्युरी आपण बनवलेली आहे ती घालत आहे. आता याच्यामध्ये मी वेलचीची पावडर घालत आहे. आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी पिठी साखर घालत आहे. साखर तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता, जितकं श्रीखंड तुम्हाला गोड हवं असेल तितकं. आता हे व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आपला आम्रखंड तयार आहे. मी एक आता डब्बा घेतला आहे, त्यामध्ये मी हे आम्रखंड भरून फ्रीजमध्ये ठेवत आहे. त्यावरती मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालत आहे. आपला आम्रखंड तयार आहे.